फ्रेंड्स, आज आपण स्वादिष्ट असे उडदाचे वडे पाहणार आहोत. करायला एकदम सोपे आणि कुरकुरीत वडे तयार होणार आहेत. त्यासाठी मी एक मोठी वाटी उडदाची डाळ घेतली, स्वच्छ आपण निवडून घेतली आहे. दोन तीन पाण्याने ती छान अशी धुवून घेणार आहोत, कारण त्याला पावडर लावलेली असते म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची आहे उडदाची डाळ. ती स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण रात्रभर भिजायला ठेवणार आहोत. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवू शकता. त्यानंतर मिक्सर सकाळी आपण मिक्सर ग्राइंडरला फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये जिरे टाकणार आहोत, हिरवी मिरची टाकणार आहोत आणि भरपूर अशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. खूप छान स्वाद येतो. अशा प्रकारे तुम्ही वेगळ्या पद्धतीने करून बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असे कुरकुरीत वडे तयार होतात. त्यानंतर हे बघा, अशा प्रकारे आपण घट्टसर त्याचं मिश्रण तयार करायचं आहे. पाण्याचा वापर येथे थोडासा करायचा आहे, तुम्हाला वाटत असेल तर. त्यानंतर आपण खोबऱ्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतले, जिरे टाकले आहेत, हिरव्या मिरच्या दोन आणि फुटाण्याची डाळ टाकली आहे. त्याने खूप छान अशी चव येते आणि भरपूर अशी कोथिंबीर बघा टाकली आहे. आणि आपण अशी थोडंसं पाणी टाकून छान असं आपण फिरवून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर आपलं तयार होते. त्यानंतर आपण जे डाळीचं मिश्रण तयार केलं होतं उडदाचं, त्यामध्ये आपण छोटी वाटी रवा टाकला आहे, बारीक रवा, आणि चवीपुरतं मीठ टाकून छान असं हलवून घेणार आहोत. कारण रव्यामुळे जे वडे आहेत ते खूप छान कुरकुरीत होणार आहेत आणि खूप छान लागणार आहेत. अशा प्रकारे मैत्रिणींनो करून बघा. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठे स्किप करायचं नाही किंवा पळवायचं नाही. जर तुम्ही स्किप केला, पळवला तर तुमची रेसिपी चुकू शकते. हे बघा, अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालं आहे, घट्टसर तयार झालं आहे. ते आपण पाच मिनिटासाठी ढाकू झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान फुलेल. तोपर्यंत आपण चटणीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी तेल घेतले, मोहरी टाकली आहे आणि जिरे टाकणार आहोत आपण. जिरे मोहरी छान तडतडून द्यायची आहे. त्यानंतर आपण हिंग टाकणार आहोत. हिंगाने खूप छान असा स्वाद येतो आणि जो आपण फोडणी दिली आहे ती आपण चटणी चटणीला फोडणी दिली वरनं टाकणार आहोत आणि छान असं आपण चवीपुरतं मीठ टाकून हलवून घेणार आहोत. खूप सुंदर अशी आपली चटणी तयार आहे. आपण आता वडे तयार करणार आहोत. मी हातावरच वडे क करणार आहे. तुम्हाला जर नसेल ज जमत तर तुम्ही प्लास्टिकच्या कागदवर करू शकता किंवा चमच्याची जी उलटी बाजू असते त्यावर थापून पण करू शकता, पण मला हातावरच करायला आवडतात आणि येतात पण. तर मग मी अशा प्रकारे सर्वप्रथम आपण छान असा गॅस तेल असं तापून दिलं आहे आणि मध्यम गॅसवर छान असे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. कारण ही प्रक्रिया आपण मध्यम गॅसवर करायची. तुम्ही जर जास्त मोठा गॅस केला तर ते वरण भाजले तळले जातील पण आतमधनं कच्चे राहतील. पण तुम्ही मध्यम गॅसवर अशा प्रकारे जर तळून घेतले तर ते आतपर्यंत छान असे कुरकुरीत वडे तयार होतील. बघा किती सहजरित्या पलटी होत आहेत बघा, अजिबात चिकटले नाहीत. एवढे सुंदर आपले वडे तयार होत आहेत. खूप सुंदर अशी रेसिपी उडीद वड्याची की जी तुम्ही बनवली नसेल तर अशा प्रकारे बनवून बघा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. खूप सुंदर असे आपले बघा सोनेरी रंग येईपर्यंत वडे आपण मध्यम गॅसवर छान तळून घ्यायचेत. एवढी सुंदर होतात. आपण त्यामध्ये रवा टाकला आहे, जिरे, हिरवी मिरची टाकली आहे, त्यामुळं तर त्याला खूप छान असा स्वाद येतो. तुम्ही हे वडे जर असेच जरी खाल्ले ना तरी खूप सुंदर लागतात. आमच्या घरामध्ये तर ते तळून होईपर्यंत निम्मे होतात, असेच कोरडे खाल्ले जातात, कारण खूप छान लागतात. हे बघा किती स सुंदर कलर आला आहे. त्यानंतर मी दुसऱ्यांदा पण तुम्हाला दाखवते तळून. मी हाताच्या साहाय्यानेच बनवती. खरं मी दाखवायला पाहिजे होतं की चमच्यावर कसं करायचं किंवा कागदावर कसं बनवायचं ते, पण लक्षात नाही आलं माझ्या. पुढच्या वेळेस मी दाखवेल तुम्हाला पुढच्या वेळेस रेसिपी बनवताना. हे बघा अशा प्रकारे आपण छान असे पुन्हा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. बघा किती सहज पलटी होतात, कारण आपण मध्यम गॅसवर तळतो आहोत. मोठा गॅसवर म्हटलं की ते चिकटून बसतात. खूप सुंदर असे आपले उडीद वडे तयार आहेत खायला. चला मग मैत्रिणींनो, रेसिपी जरा जरी आवडली तरी लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायची, म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट होईल तुमचा. खूप सुंदर असे आपले उडीद वडे तयार झाले आहेत फ्रेंड्स. अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर रेसिपी कशी झाली बघा, किती सुंदर रंग आला आहे. तुम्ही ते चटणीबरोबर सर्व केले आहे, तुम्ही सांबार पण बनवू शकता. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. Bye bye.